रसिको नमस्कार. Golden era of Hindi film music या आपल्या उपक्रमामध्ये जुन्या गाण्याच्या आठवणी नव्याने आपण करत आहोत. मुकेशचे रोमॅन्टिक गाणी आहेत, मुकेशचे हसत्या खेळत्या उडत्या चालीची गाणी आहेत, पण मुकेश हा दर्दभरी गाण्यासाठीच सर्वांना आवडणारा असा आवडता गायक आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण 60च्या दशकातील मुकेशच्या काही दर्दभऱ्या गाण्यांच्या आठवणी करूयात. यामध्ये मुकेशच्या गाणी दर्दभरी ही जशी शंकरजी किशनच्या संगीतामध्ये आहेत तशी ती इतर संगीतकारांच्यासाठी सुद्धा आहे. आणि विशेषतः कल्याणजी आनंदजी यांनी मुकेशच्या आवाजाचा खूप आणि भरपूर वापर केलेला आहे आणि दर्दभऱ्या गाण्यासाठी तर विशेष करूनच केलेला आहे. तर काही गाण्याच्या आठवणी यामध्ये आहे पहा. हिमालय की गोद में, 60च्या दशकातला superhit musical picture, Manoj Kumar, Mala Sinha, Shashikala यांच्या भूमिका होत्या आणि यातली सगळी गाणी गाजली. यातलं हे मुकेशच्या आवाजातलं दर्दभरं सॉन्ग आहे. मैं तो एक ख्वाब हूँ, इस ख्वाब से तू प्यार ना कर, मैं तो एक ख्वाब हूँ, इस ख्वाब से तू प्यार ना कर, मैं तो एक ख्वाब हूँ. प्रदीप कुमार, कल्पना आणि विजया चौधरी या कलाकारांच्या भूमिका असलेला एक म्युझिकल हिट आला होता पिक्चर, ज्याचं नाव होतं सहेली. संगीतकार कल्याणजी आनंदजी आणि यातली सगळी गाणी गाजली. लता मंगेशकरांचे सोलो असो, मुकेशच्या आवाजातले सोलो असो, तर यातलं हे दो पहलू दो रंग दो गीतवालं सोलो सॉन्ग आहे दर्दभरीचं, दोन्हीही लताजी आणि मुकेश यांनी स्वतंत्रपणे गायलेलं. आज आपण मुकेशच्या गाण्याची आठवण करतोय. ते ओळी आहेत या गाण्याच्या अशा: जिस दिल में बसा था प्यार तेरा, उस दिल को कभी का तोड़ दिया है, तोड़ दिया. जिस दिल में बसा था प्यार तेरा, उस दिल को कभी का तोड़ दिया है, तोड़ दिया. बदनाम न होने देंगे तुझे, तेरा नाम ही लेना छोड़ दिया है, छोड़ दिया. जिस दिल में बसा था प्यार तेरा. हा सहेली गाण्यामुळं गाजला होता. आणि एक पिक्चर होता कल्याणजी आनंदजीचं संगीत असलेलं दिल भी तेरा हम भी तेरे, हा धर्मेंद्रचा पहिला चित्रपट आणि यातली गाणी खूप गाजली होती. यामधलं हे गीत आहे दर्दभरे. मुझको इस रात की तन्हाई में आवाज न दो, आवाज न दो, आवाज न दो, मुझको इस रात की तन्हाई में आवाज न दो, आवाज न दो, आवाज न दो. हे दर्दभरे गाणे दो पेहलू दो रंगमधलं आहे. मुकेशच्या आवाजातलं पडद्यावर धर्मेंद्र आणि लताजींच्या आवाजातलं हे गीत पडद्यावर अभिनेत्री कुमकुम दिसते आपल्याला. यानंतरचं दिल ने पुकारा, शशी कपूर, संजय खान आणि राजश्री हे कलाकार होते. यातलीही गाणी सगळी गाजली. कल्याणजी आनंदजीच्या संगीतातला हा 60-70च्या दशकातला पिक्चर आहे. यातलं हे दर्दभरे गीत पडद्यावर तिन्ही कलाकार दिसतात. शशी कपूर पियानो सॉन्ग आहे आणि राजश्री आणि संजय खान. तर या गाण्याच्या ओळी अशा आहेत. वक्त करता जो वफा, वक्त करता जो वफा, आप हमारे होते, हम भी औरों की तरह, हम भी औरों की तरह आपको प्यारे होते, वक्त करता जो वफा. आणि विश्वास या नावाचं पिक्चर, याच्यामध्ये नायक जितेंद्र होता आणि त्याची नायिका बंगाली अभिनेत्री अपर्णा सेन. यातले गाणे कल्याणजी आनंदजीच्या संगीतामध्ये गाजली होती. हे मुकेशचं दर्दभरं सॉन्ग. चांद की दीवार न तोड़ी, प्यार भरा दिल तोड़ दिया. चांद की दीवार न तोड़ी, प्यार भरा दिल तोड़ दिया. एक धनवान की बेटी ने निर्धन का दामन छोड़ दिया. चांद की दीवार न तोड़ी, प्यार भरा दिल तोड़ दिया.
आणि याचा नूतनच्या अभिनयाने गाजलेला राष्ट्रीय पुरस्कार विजेता चित्रपट सरस्वती चंद्र, यातली गाणी तर सगळ्यांना पाठ आहे असं म्हणलं तरी चालेल, इतकी भावपूर्ण गाणी होती. गीतकार इंदिवर आणि संगीतकार कल्याणजी आनंदजी या जोडीने हा चित्रपट गाजवला. लताजी आणि मुकेश यांच्या आवाजातली सगळीच्या सगळी गाणी आजही खूप लोकप्रिय आहेत. यातलं हे दर्दभर गीत आहे. पडद्यावर नूतन आणि त्यावेळेचा नवोदित अभिनेता, ज्याचं नाव होतं अभिनेत्याचं मनीष, तर हे गाणं आहे सरस्वती चंद्रमधलं. हमने अपना सब कुछ खोया, प्यार तेरा पाने को, हमने अपना सब कुछ खोया, प्यार तेरा पाने को. तर अशा या 60च्या 70च्या दशकातील मुकेशच्या दर्दभऱ्या गाण्याच्या आपण आठवणी केल्या. एपिसोड कसा वाटला कॉमेंट्स करा, प्रतिक्रिया द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींनाही सांगा आणि हे व्हिडिओ तुम्ही आनंदाने शेअर करा सगळीकडे. भेटू नव्या एपिसोडमध्ये. नमस्कार.